नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त पौष्टिक असा पोटभरीचा आणि अगदी झटपट तयार होणारा सर्वांच्या आवडीचा पदार्थ बनवतोय. त्यासाठी इथे एका परातीमध्ये मी 2 वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता पीठ आणि मीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पीठ आणि मीठ एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं. पीठ चपातीसाठी मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं सैलसर मळायचं आहे, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी यामध्ये घालायचं आणि त्यानंतरच पीठ मळून घ्यायचं. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. हे एवढंच सैलसर ठेवून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे पीठ रुमालाने झाकून एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेऊयात. स्टफिंग तयार करण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. आपण या ठिकाणी पनीरचा पराठा बनवतोय, पण इथे मी पद्धत तुम्हाला एकदम वेगळी आणि सोपी सांगणार आहे. तर आता सर्वात आधी हे पनीर आपण खिसून घेऊयात. तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता, पण हे पनीर खिसून घेतलं की यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि पनीरचा पराठा जेव्हा तुम्ही लाटता तेव्हा तो फुटत नाही आणि स्टफिंग सर्व बाजूनी एकसारखं पसरतं. त्यासाठी सर्वात आधी पनीर 2 भागांमध्ये कट करून घ्यायचं, म्हणजे ते खिसण्यासाठी सोपं पडेल. पनीर 2 भागांमध्ये कट करून घेतलं की आता ते खिसणीने अशा पद्धतीने आपण खिसून घेऊयात. तर इथे सर्व पनीर मी अशाच पद्धतीने खिसून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व पनीर मी खिसून घेतलं आहे. तुम्हाला जसं मी आधी सांगितलं तसं तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं सर्व साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालायचा. त्याचसोबत इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालायच्या. आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची जर स्किप करायची असेल तर करू शकता किंवा लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे या पनीर पराठ्याची चव खूप छान लागते, त्यामुळे कोथिंबीर नक्की घाला. त्यानंतर यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं आहे, जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची, 1 चमचा आमचूर पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. आमचूर पावडर घातली की या पराठ्यांची चव छान आणि चटपटीत लागते. आता हे सर्व साहित्य हातानेच एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही पावडर मसाले घातले आहेत ते पनीरमध्ये एकसारखे मिक्स होतील. तर इथे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हे पनीर हाताने सुद्धा अशा पद्धतीने मॅश करत हे मसाले मिक्स करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व मसाले मी पनीरमध्ये एकसारखे मिक्स करून घेतले आहेत.
पनीरसुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण आधी खिसून घेतलं होतं त्यामुळे एकसारखं मॅश झालं आहे. या स्टेपला तुम्ही या स्टफिंगमध्ये मीठ चेक करू शकता, जर मीठ कमी असेल तर वाढवू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पराठ्यांमध्ये चीज आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही यामध्ये एक चीज क्यूब्स खिसून घातला तरी चालेल. तर इथे स्टफिंग तयार झाले. आता आपण पराठे बनवून घेऊयात. स्टफिंग बनवून तयार होईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपण जे पीठ मळून घेतलं होतं ते सुद्धा अगदी छान भिजले. आता हे पीठही पुन्हा एकदा अशा पद्धतीने एक मिनिटभर मळून घ्यायचं. तर इथे हे पीठ पुन्हा एकदा एक मिनिटभर मी छान असं मळून घेतलंय. त्यानंतर आता आपण पराठे बनवून घेऊयात. तर त्यासाठी सुरुवातीला इथं थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं. त्यानंतर थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं आणि आपण मळून घेतलेलं पीठ आहे त्यातील एक गोळा काढून घ्यायचा. तर इथे आपण चपाती बनवण्यासाठी जेवढा बनवतो त्यापेक्षा थोड्याशा लहान आकाराचा गोळा मी बनवून घेणार आहे. गोळा बनवून घेतला की हाताला पुन्हा कोरडं पीठ लावायचं आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे गोळा पसरवून त्याची वाटी तयार करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तयार गोळ्याची मी वाटी तयार करून घेतली आहे. आता त्यानंतर आपण जे स्टफिंग तयार करून घेतले ते 2 ते 3 चमचे स्टफिंग यामध्ये भरायचं. जर तुमचे पराठे फुटत नसतील तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमच्यापेक्षा जास्त स्टफिंगसुद्धा भरू शकता. तर इथे मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे चमच्यानेच अशा पद्धतीने स्टफिंग भरल्यानंतर प्रेस करायचं, म्हणजे स्टफिंग अगदी जास्त प्रमाणात यामध्ये बसतं. आणि या ठिकाणी मी जी पद्धत तुम्हाला सांगितली आहे त्या पद्धतीने जर तुम्ही हे पराठे बनवले तर तुमचे पराठेसुद्धा अजिबात फुटणार नाहीत आणि स्टफिंगसुद्धा पराठ्यांमध्ये आतपर्यंत छान एकसारखं पसरलं जाईल. स्टफिंग भरल्यानंतर आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे जी पारी आपण तयार करून घेतली होती ती मिटवायची आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायची. पीठ जर तुम्हाला एक्स्ट्रा वाटत असेल तर तुम्ही ते काढू शकता आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे आता याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे अशा पद्धतीनेच पराठे बनवण्यासाठी सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण पराठा लाटून घेऊयात. त्यासाठी इथे पोळपाटावरती तयार करून घेतलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि थोडासा पसरवून घ्यायचा आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटताना एकाच बाजूनी लाटायचा, दोन्ही बाजूनी लाटून घ्यायचा नाही. आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हलक्या हाताने लाटून घेत हा पराठा दुसऱ्या हाताने फिरवून घ्यायचा, म्हणजे हे स्टफिंग आतपर्यंत एकसारखं पसरतं आणि पराठा फुटत नाही. पराठा लाटून घेताना लागलंच तर वरून थोडंसं कोरडं पीठ तुम्ही भुरभुरू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम जाडसर ठेवून हा पराठा मी छान असा लाटून घेतलाय. हा पराठा मी जास्त पातळही लाटला नाही आणि जास्त जाडही ठेवला नाही. मध्यम जाडसर यासाठी लाटून घेतलाय कारण हा पराठा जर तुम्ही मुलांना टिफिनला दिला तर तो खूप वेळापर्यंत अगदी आहे असा मौसूद राहतो.
आता हा पराठा आपण भाजून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की आता त्यावरती थोडंसं तूप सोडायचं. इथे मी हा पराठा तूप लावून भाजून घेणार आहे. तुम्ही तेल लावून सुद्धा भाजून घेऊ शकता, त्याचप्रमाणे बटर लावून सुद्धा भाजून घेऊ शकता. त्यानंतर आता यावरती पराठा टाकायचा. तर इथे पराठा टाकतानाही लक्षात ठेवा, ज्या बाजूनी पराठा लाटून घेतलाय ती बाजू वरती करायची आणि जी पोळपाटावरती बाजू होती ती तव्यावरती घालायची. त्यानंतर खालच्या बाजूनी पराठा हलकासा भाजून झाला की पलटी करायचा आणि दुसऱ्या बाजूनेही हा पराठा भाजून घ्यायचा. पराठा पलटी करून घेतल्यानंतर यावरती लगेच तूप किंवा तेल लावायचं नाही. लगेच तूप किंवा तेल लावलं तर पराठा तुम्हाला लगेच भाजलेला दिसतो आणि थंड झाल्यानंतर तो बऱ्याच ठिकाणी कच्चा असतो. त्यामुळे पराठा दोन्ही बाजूनी छान असा सुरुवातीला भाजून घ्यायचा आणि त्यानंतरच त्यावरती तूप किंवा तेल लावायचं. तर इथे मी दुसऱ्या बाजूनेही पराठा छान असा भाजून घेतलाय. आता यावरती मी तूप लावून घेणार आहे. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, तुम्ही या ठिकाणी तेल किंवा बटरसुद्धा लावू शकता. एका बाजूने तूप लावून घेतलं की पराठा पलटी करायचा आणि इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा मी आता तूप लावून घेणार आहे. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पराठे लाटून घ्यायचे आणि तव्यावरती अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी छान असं तूप किंवा तेल लावून किंवा बटर लावून खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे पराठा छान असा भाजून घेतलाय. आता राहिलेले सर्व पराठेसुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. तर इथे सर्व पराठे मी बनवून घेतले आहेत आणि मस्त गुबगुबीत आणि मौसूद असे पनीर पराठे बनवून तयार झाले आहेत. हे पराठे मी दह्यासोबत सर्व केले होते. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. हे पराठे थंड झाले तरी चवीला एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता पराठ्यांमध्ये स्टफिंगसुद्धा अगदी काटोकाट भरलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे पराठे जर तुम्हाला मुलांना टोमॅटो केचपसोबत द्यायचे असतील तरीसुद्धा देऊ शकता. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप